आणि ती चूक लक्षात घ्या, त्याही पुढं ती चूक यावर्षी आता आमच्या समीर भूमकरनी ते काम करायला घेतलेलं आहे, ते दुरुस्त करतील. पण याचा अर्थ लक्षात घ्या, आपण मी पहिल्यांदा विधान काय केलं, हे जाणून बुजून केलेलं नाही, मुद्दामून केलेलं नाही, पत्रकारांच्या विरोधात म्हणून खोडसाळपणा नाही केलेला. ही कामाची पद्धत आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे 20-25 घटक आहेत, सगळ्यांच्या याद्या आहेत. हा, तर हे आणि ॲज अ तुमच्याकडे बघताना पत्रकार म्हणून बघितलेलं नाही, तर नागरिक प्लस पत्रकार म्हणून आम्ही या दुहेरी याच्यातून बघितलेलं आहे. लक्षात घ्या.
वसई विरार शहरातील मालमत्ता कर थकविणाऱ्या पत्रकारांची यादी चुकीच्या पद्धतीने महापालिकेने प्रसिद्ध केल्याने पत्रकार संतप्त झाले. महापालिका प्रशासनाच्या या कृतीचा निषेध करण्यासाठी सर्व भाषिक पत्रकारांनी बुधवारी आंदोलन केले. पत्रकारांच्या मालमत्ता किती आणि त्यांची किती थकबाकी आहे ते यादीत नमूद करण्यात आले आहे. परंतु ज्या पत्रकारांनी कराचा भरणा केला आहे त्यांची नावे देखील या यादीत टाकण्यात आली आहेत. ज्या मालमत्ता पत्रकारांच्या नाहीत त्या पत्रकारांच्या दाखविण्यात आल्या आहेत. याशिवाय कर भरूनही त्यांची नावे यादीत टाकण्यात आली आहेत. सदर यादी अधिकृतरित्या प्रसिद्ध केली नसली तरी ती समाज माध्यमावर व्हायरल झाली आहे. अशा प्रकारे बेकायदेशीररित्या यादी प्रसिद्ध करून पत्रकारांची बदनामी केल्यामुळे बुधवारी वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील सर्व भाषिक पत्रकारांनी हाताला काळ्या फिती बांधून आंदोलनात सहभाग घेतला. या आंदोलनाबाबत वरिष्ठ पत्रकार सुहास बिराडे यांनी माहिती दिली व याबाबत महापालिकेमार्फत अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे यांनी या प्रकाराबाबत दिलगिरी व्यक्त करीत महापालिकेच्या भूमिकेबाबत उपस्थित पत्रकारांना स्पष्टीकरण दिले. पाहूया.
आपण बघितलं की 2 दिवसापूर्वी महापालिकेने पत्रकारांची एक यादी प्रसिद्ध केली. ज्या पत्रकारांनी मालमत्ता कराची भरणा केली नाही अशांची यादी प्रसिद्ध केली. तर मुळामध्ये असं होतं की ही यादी कुठल्या बेसवर तुम्ही प्रसिद्ध केली, असा कुठलाही नियम नाही आहे. शहरामध्ये अनेक घटक आहेत, पत्रकार आहेत, वकील आहेत, डॉक्टर आहेत, अधिकारी आहेत, कोणाची यादी प्रसिद्ध केली नाही, पत्रकारांची यादीच का प्रसिद्ध केली? बरं, यादी प्रसिद्ध केली त्याच्यामध्ये सगळे पत्रकार नाही आहेत. ज्यांच्या नावावर ज्या मालमत्ता नाही आहेत त्या मालमत्ता पत्रकारांच्या नावावर दाखवलेल्या आहेत, त्यांनी कराचा भरणा केलेला आहे, त्यांचे पण नाव त्याच्यामध्ये, त्यांचे मोबाईल नंबर, त्यांचे पत्ते आहेत. हे करण्यामागचा आयुक्तांचा हेतू काय होता? ह्या यादीमुळे ही यादी समाजामध्ये खूप व्हायरल झालेली आहे आणि पत्रकारांची मोठ्या प्रमाणामध्ये बदनामी झालेली आहे आणि हा पत्रकारांचा आत्मसन्मान जो असतो याला कुठेतरी ठेच पोचलेली आहे. म्हणून सगळे पत्रकार आपला निषेध व्यक्त करण्यासाठी इकडे एकत्र आलेले आहेत. आणि अशी यादी कुठल्या नियमाअंतर्गत बनवली गेलेली आहे, कुठल्या महापालिकेने महाराष्ट्रात अशी यादी बनवली गेली आहे, या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत.
या यादीमुळे संपूर्ण समाजामध्ये, शहरामध्ये पत्रकारांची बदनामी झाली. ती बदनामी अशी झाली की तुमच्या प्रचंड मालमत्ता आहे, तुम्ही प्रचंड श्रीमंत आहात. हे सगळे पत्रकार कष्ट करणारे पत्रकार आहेत. हे मेहनत करतात, दिवसभर बातम्या करतात आणि समाजाच्या भल्यासाठी काम करतात. पण त्यांची अशी प्रतिमा झाली आहे की हे पत्रकार गब्बर आहेत, त्यांचे प्रचंड मालमत्ता आहेत, असा गैरसमज समाजामध्ये निर्माण झालेला आहे. तर या चार प्रश्नांची उत्तरं पालिकेकडून आम्हाला अपेक्षित आहेत. ते उत्तरं मिळाली तर हे आंदोलन स्थगित केलं जाईल. ही यादी का बनवली, कुठल्या नियमांतर्गत बनवली, बाकी अधिकाऱ्यांची तुम्ही बनवलेली आहे का आणि यामागचा उद्देश काय होता?
तर आता बोलू का मी?
बोला.
एक लक्षात घ्या, पालिका मुळात पत्रकार या घटकाच्या विरोधात नाही आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा भाग असा आहे की ही जी यादी तयार केलेली होती ही केवळ पत्रकारांचीच तयार केलेली होती असं नाही आहे. महानगरपालिका महसूल जमा करण्यासाठी जे जे मार्ग अवलंबते आणि जे जे प्रयत्न करते त्या प्रयत्नाचा एक भाग होता. त्याच्यामध्ये समाजातला एक पत्रकार नावाचा घटक शोधून त्याची बदनामी करावी असा बिलकुल प्रशासनाचा कधी हेतू नव्हता, तो नसणार आहे. केवळ पत्रकारांची यादी केली का, तर तसं नाही. आपण माजी नगरसेवकांची यादी केलेली आहे, समाजातल्या इतर काही लोकांची यादी केलेली आहे. प्रशासनानं अशा काही शहरातल्या आस्थापना निवडलेल्या आहेत त्यांचीसुद्धा यादी केलेली आहे की पेट्रोल पंप, काय जिम असतील वगैरे वगैरे अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. अशा अनेक गोष्टींच्या याद्या तयार केलेल्या होत्या त्याच्यामध्ये, त्यातला एक भाग होता. आता याच्यामध्ये प्रशासनाचा हेतू अत्यंत शुद्ध आहे, कोणाची बदनामी करावी हा हेतू नाही. म्हणजे बघा, वसुलीकरता आपण वेगळी माध्यमं वापरतो. म्हणजे आपण एखाद्या एरियामध्ये जर थकीत असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांचे बोर्ड लावतो, माहिती आहे आपल्याला, माहिती आहे, आपली पद्धत आहे की डिजिटल बोर्ड त्या कोपऱ्यावरती लावतो, त्या अनुक्रमांक असतो, त्या व्यक्तीचं नाव, त्याच्या प्रॉपर्टीचा उल्लेख असतो.
फक्त नागरिकाचं नाव असतं, पत्रकाराचं नाव नसतं, पेशाचं नाव नसतं.
ऐकून घ्या, पत्रकार असं म्हणू नका, पत्रकार हे नागरिक आहेत, लक्षात घ्या. समजा एखाद्या गल्लीमध्ये काही थकबाकीदार असेल, त्याच्यामध्ये डॉक्टर असू शकतो, राजकारणी असू शकतात, पत्रकार असू शकतात आणि कुणी असू शकतात, लक्षात घ्या. त्यात असणं हा भाग वेगळा आहे, पण ती यादीमध्ये जे असतं त्यांची यादी आपण चिकटवतो, लावतो त्या ठिकाणी. ही पद्धत आहे वसूल, जेणेकरून वसूल झाला पाहिजे ही भूमिका आहे. हे करताना कुठल्याही समाज घटकाच्या भावना दुखाव्यात किंवा त्याच्या आर्थिक सोर्स किंवा त्याची मालमत्ता याचा काही संबंध असतो, त्याला फक्त एकच आहे की महापालिकेचं जे काही उत्पन्नाचं साधन आहे, जो महसूल आहे तो आला पाहिजे, एवढाच हेतू आहे त्याचा. त्यामुळे कृपया आपला गैरसमज काढून टाका की पत्रकार बंधूंना टार्गेट केलेलं आहे, इथं महापालिकेत काहीतरी कट कारस्थान शिजलं आहे म्हणून आम्हालाच टार्गेट केलं जातं, असं बिलकुल डोक्यातनं काढून टाका. लक्षात प्रभाकर ऐकून घ्या. त्याच्यामुळं हे डोक्यातलं काढून टाका. महापालिका तुमच्या विरोधात कधी नव्हती, कधी नसणारी आहे त्याच्यामध्ये. आलं का लक्षात? आता यादीप्रमाणे अनेक याद्या तयार झाल्या, ह्या कुठं बाहेर कुठं आम्ही अधिकृतरित्या फ्लॅशही केले.
ही जे काही यादी केलेली असते त्या यादीमध्ये काही वेळेला त्रुटी राहतात सुद्धा. ते आमच्या प्रशासनाच्या दृष्टीने पाठवले असते की हे चेक करा आणि या पद्धतीनं कोण राहिले का बघा आणि त्या पद्धतीनं वसूल करा. याच्यामध्ये चूकभूल होऊ शकते, नाही असं नाही, लक्षात घ्या. कदाचित एखाद्यानं भरलेलं असतं तरी त्याचं नाव येतं, कदाचित त्याच्या नावावर नसतं त्याचंही नाव येऊ शकतं त्याच्यामध्ये. ह्या चुका ह्या होऊ शकतात त्याच्यामध्ये, पण हेतू अंतस्थता कधी असं नाही की प्रशासनानं तुम्हाला बदनामीसाठी केलेलं आहे असं बिलकुल हेतू नाही. मगाशीच सांगितलं, आम्ही अधिकृतरित्या ह्या ग्रुपवर टाक त्या ग्रुपवर टाक असं कधी काही केलेलं नाही. हा प्रशासनाचाच भाग होता. प्रशासनानं प्रशासनाच्या यंत्रणेला हे तपासायला सांगितलेलं होतं. कदाचित इतर आमच्या ज्या याद्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अशा त्रुटी झाल्या असू शकतात, नाही असं नाही, लक्षात घ्या, हे तुम्ही समजून घ्या. पण एकच हेतू याच्यामध्ये आहे की महापालिकेची जी काही वसुली असेल ती वसुली झाली पाहिजे. याच्यामध्ये आमच्या डोक्यात 31 मार्चचं टार्गेट पूर्ण करताना कुणाला जर टार्गेट करावं असं बिलकुल नाही असं वाटतं.
माझे तीन प्रश्न आहेत. ही यादी पत्रकारांची बनवली, थकबाकी किती होती? 2000, 5000, सगळ्यांची मिळून 50,000 लाखभरपर्यंत थकबाकी झाली नाही. दुसरी मुद्दा, तुम्ही म्हणता मी यादी बनवली, अधिकाऱ्यांची यादी आहे का? कर्मचाऱ्यांची यादी आहे का? राजकारण्यांची यादी दाखवा. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशी यादी बनवली नव्हती.
नाही सुहास, एक लक्षात सुहास, एक
बरं, ही यादी जी बनवली आहे, एक मिनिट, एक मिनिट, ठीक आहे, तुम्ही
ए अरे बाकी आता शांत बसा ना. ए ए ए अरे शांत बैठ ना.
एक मिनिट, तुम्ही
अबे एक बोल रहा है तो काय के लिए 10 बार बोल रहे हैं?
सांगितलं की यादीमध्ये त्रुटी आहेत, ठीक आहे, सगळं तुमच्या भावना समजलं.
त्रुटी असू शकतात म्हटलं त्याच्यामध्ये.
एक मिनिट आहेच असं, तर ही यादी तुम्ही मागे घेणार का, नवीन यादी बनवणार का?
हा हा एक सुहास, एक लक्षात घ्या, प्रश्न असा आहे बघा सुहास, आता आपण चुकीच्या ह्याच्यात चाललो.
माझे थोडं 2 मिनिट.
एक लक्षात, यादी फ्लॅश करण्यापाठीमागचा हेतू काय होता की महापालिकेचा वसूल झाला पाहिजे, हा हेतू आहे. काय वसूल झाला पाहिजे. आता 2000 आहेत का 500 आहेत का 50 आहेत विषय नाही. आपण चाळीत जरी माणूस राहत असला तरी आपण त्याच्या दारात जातोच ना. वेळप्रसंगी त्याचं कधी तर नाव कुठं लागतंच ना त्याच्यामध्ये. वेळप्रसंगी आपण पुकारा करताना त्याचं नाव येतच ना. असं कसं म्हणून चालेल? आपण सगळे नागरिकच आहोत, लक्षात घ्या, नागरिक आहोत आपण. आपलं लेबल हे नंतरचा विषय आहे, आपल्याला मिळालेलं लेबल हा नंतरचा
पण नागरिक म्हणून यादी नव्हती ना ती.
अभी एक एक बात कर रहे हैं ना.
विषय आहे सुहास. आपलं आपण नागरिक आहोत म्हणजे उलट काय राहिलं असेल बघा, मी असं म्हणतो चुकून कुणाचं नाव आलं असेल, कुणाची प्रॉपर्टी नसताना सुद्धा काय दाखवली असेल, कदाचित तुमच्या पै पाहुण्याचं नाव आहे, घरातल्यांचं नाव आहे आणि नाव तुमचं पडलं असेल, कदाचित तुमचा मोबाईल नंबर असेल म्हणून, तर ती प्रशासनाची चूक असेल तर आम्ही मान्य करतो, तो काय विषय नाही. पण जरा एक मिनिट, पण त्याच्यामध्ये पैसे महापालिकेनं वसूल मागितला किंवा रेव्हेन्यू मागितला, टॅक्स मागितला, हा काय गुन्हा नाही ना.
ही लिस्ट बनवली याच्यामध्ये 2000, 4000, 5000, त्यांना तुम्ही नोटीस दिलेली होती का की तुम्ही एकदा अशी अचानक फ्लॅश करण्यासाठी? आणि दुसरी गोष्ट, ज्याने 0 0 आहे मग त्याचं काय केलं? आता पत्रकारांची अशी लिस्ट बनवली की त्यांचं नंबर, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा ॲड्रेस वगैरे. हे आता ही जी तात्परता आहे, जर ही तात्परता जर आपण आपला जो वेबसाईट आहे त्या ठिकाणी टाकली असती की हे पत्रकार ABP माझा हा इकडे, म्हणजे लोकांनी कॉन्टॅक्ट करा. आज आम्हाला विचारतात की मला पत्रकार परिषद घ्यायची आहे, मला बातमी द्यायची आहे, तर काय आम्ही सांगतो की वेबसाईटला बघा, तर वेबसाईटला अजूनही लिस्ट नाही आहे. तर ही नसताना आणि मला एक नगरसेवकाची लिस्ट तर प्राप्त झाली, त्यामध्ये त्याची मालमत्ता क्रमांक, नाव आणि रक्कम ह्या तीनच गोष्टी आहेत. मग एवढा तुम्ही पत्रकाराविषयी एवढी आपुलकी, एवढं हे काय म्हणून आणि एवढं सविस्तर कशाला ना?
आणि तुम्ही जे म्हणताय ना, इतरांच्या बाबतीत झालं नाही का? अनेक जे याद्या बघा, त्याच्यामध्ये आपल्याकडे आहे सगळं, सांगतो, ऐकून घ्या.
नाही नाही नाही
त्याच्यामध्ये आता राजकारण्यांची सुद्धा यादी आहे, माजी पदाधिकाऱ्यांची, त्याच्यामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी पैसे भरले त्यांची सुद्धा नावं आहेत.
राजकारणाची यादी दाखवा.
पण तो काय जो काय त्यांना त्रास व्हावा, ऐकून घ्या, ऐकून घ्या, तेव्हा काय त्यांना त्रास व्हावा म्हणून नव्हे, त्या यादीमध्ये प्रत्यक्ष ज्यांची थकीत अमाऊंट आहे तीच त्याच्यामध्ये आलेली आहे, लक्षात घ्या.
माजी आमदार आणि नाही नाही माजी आमदार, आजी आमदार यांची लिस्ट बनवून द्या की यांचं 0 0 आहे म्हणून, आणि त्यांची प्रॉपर्टी पण आम्हाला द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, आजी आणि माजी आमदार आहेत ना, त्यांची पण लिस्ट बनवा, त्यांची प्रॉपर्टी कुठे दाखवा आणि 0 0 दाखवा तिथे भरले का नाही.
आता एक बघा, एक लक्षात घ्या, हा
दरवर्षी जे थकबाकीदार आहेत त्यांची यादी सार्वजनिक केली जाते, ती प्रभागनिहाय केली जाते.
हा,
मी जर थकबाकीदार असेल, माझं नाव, माझा फोटो लावा, पण नागरिक म्हणून लावा, प्रभागाचा लावा, प्रभाकर कुडाळकर नागरिक प्रभाग समिती ब म्हणून लावा, फक्त पत्रकार म्हणून लावू नका.
नागरिक म्हणून लावा.
हेरवळे साहेब, तुम्ही खूप सिनियर आहात, रिस्पेक्टफुल आहात, इतक्या महापालिकेत काम केलं आहे, कुठल्या महापालिकेने असं केलं मला तुम्ही सांगा.
सुहास, एक लक्षात घ्या, प्रशासनानं, ऐकून घ्या, मी आजही इथं सांगतो तुम्हाला ठामपणानं, प्रशासनानं खोडसाळपणानं काहीही केलेलं नाही. तुम्ही जे केलेलं आहे म्हणताय ना, बिलकुल मनात कुणाच्या पाप नाही, असं डोक्यात काढून टाका. मी आहे ते आहे म्हणणार, नाही ते नाही म्हणणार, त्याच्यामध्ये कधीच खोटं नाही सांगणार त्याच्यामध्ये.
हे शेवटचं कन्क्लुजन एक हा.
पण त्याच्यात एक सांगतो, त्याच्यामध्ये चुकून दुरान्वये सुद्धा संबंध नसताना कुणाचं नाव ऍड झालं असेल का, तर आपल्याकडे तुम्ही कुणाला मदत केली असेल किंवा घरातले तुमची कुणाची मदत झाली त्याचा
सोशल मीडिया पे वायरल करना अपराध है वो.
हे बोलू द्या ना.
मोबाईल नंबर मुळे आले असेल सिस्टीमला, तर आम्ही त्याबद्दल आम्हाला मान्य आहे की असं चुकीने झालं असेल तर आम्ही जरूर ते कबुली करू की ते होत आहे.
कारवाई क्या करेंगे ये बोलो. तर कारवाई काय?
कारवाई काय करणार?
तुम्ही ये कारवाई क्या?
कारवाईचा विषय नाही ना, लक्षात घ्या. अरे बाबा, हे इतर यादीमध्ये सुद्धा झालेलं आहे, कारवाईचा विषय नाही.
कार्रवाई नहीं है तो प्रॉपर्टी अपने नाम ट्रांसफर करते ना. उसका सात बार अपने नाम खड़े पहले.
एक लक्षात घ्या, असं नसतं त्याच्यामध्ये, असं पत्रक बित्रक काय निघत नसतं, लक्षात घ्या.
ए मंगेश, जो जो हमारे नाम पे दिखाया ना सबका ट्रांसफर करेंगे, सबका प्रॉपर्टी चेंज करेंगे.
हा एक भाग आहे सिस्टीमचा, लक्षात घ्या. तुमची बदनामी करावी हा हेतू नाही आहे.